नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. सध्या लोकसभेचे वारे वाहू लागले आहे. एकंदरीतच हिंगोली लोकसभा मतदारसंघात हदगाव, उमरखेड, किनवट, माहूर तथा सेनगाव, हिंगोली, औंढा नागनाथ आदी तालुक्यांचा समावेश आहे. या विधानसभा मतदारसंघातील विविध जे काही विद्यमान आमदार आहेत त्यांच्या भावना जाणून घेण्याचं आपण काम करणार आहोत. एकंदरीतच हिंगोली लोकसभा मतदारसंघातील हदगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार काँग्रेसचे माधवराव पाटील जवळगावकर आपल्यासोबत आहेत. एकंदरीतच हिंगोली लोकसभा जे काही निवडणूक काही दिवसावर येऊन ठोपलेली आहे, लोकसभेचे वारे वाहू लागले आहेत. या लोकसभेच्या अनुषंगाने आपण हदगाव विधानसभा मतदारसंघात कशी यापुढची रणनीती असणार आहे, कशा पद्धतीचं यानंतरचं आपलं कामकाज असणार आहे, लोकसभा निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या असताना महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आपली कशी मदत लाभणार आहे, काय सांगाल सर, काय माहिती?
लोकसभा निवडणुकीचे आता वारे व्हायला लागले, लवकरच त्या ठिकाणी आचारसंहिता लागेल. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्यामध्ये काँग्रेसकडनं काही जणांनी मागणी केली, शिवसेना उद्धव ठाकरे या गटाकडनं काही जणांनी मागणी केली. माझ्या मते मध्यंतरी दांडेगावकर साहेबांचं नाव सुद्धा राष्ट्रवादीकडनं येत होतं आणि अनेक या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत. मी आपल्याला आपल्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, लोकसभेसाठी जी आमची काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, शरदचंद्रजी पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या युती महाविकास आणि वंचितची सुद्धा या ठिकाणी चर्चा चालू आहे. उद्या वंचित सुद्धा या आघाडीमध्ये या चारही पक्षाच्या युतीमधून सगळे पक्ष ठरून जो कोणी उमेदवार ज्या कोण्या पक्षाला या चारीपैकी जागा सुटेल त्या पक्षाच्या उमेदवाराला आमच्या आघाडीच्या या ठिकाणी आमच्या या हिंगोली मतदारसंघातून भरघोस मताने त्या ठिकाणी निवडून आणू हे निश्चित त्या ठिकाणी मला सांगतो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट असेल तथा शरद पवारांचा जो राष्ट्रवादी गट असेल, काँग्रेस असेल, या माध्यमातून अनेक जणांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं. हिंगोली लोकसभा मतदारसंघात अनेक उमेदवारांची त्या पद्धतीची चर्चा होते, त्या पद्धतीच्या वल्गना केल्या जातात. कोण असेल भविष्यातला उमेदवार, काय वाटतं?
नाही, आज मी काही म्हणजे एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. श्रेष्ठी काँग्रेस पक्षाची जी आमची श्रेष्ठी आहे, शिवसेना उबाठा गटाची जे श्रेष्ठी आहे, शरदचंद्र पवार साहेबाचे जे त्यांची जी श्रेष्ठी आहे किंवा प्रकाश आंबेडकर साहेब, हे सगळेजण बसून वरच्या लेवलला आम्ही आमचं पक्षाकडे जे मांडायचं ते आम्ही त्या ठिकाणी पक्षाशी बोललो. शेवटी श्रेष्ठीने त्या ठिकाणी निर्णय घेतल्यानंतर मग ते काय, मग काँग्रेसचा असेल तर काँग्रेसचा जो कोणी उमेदवार राहील त्या उमेदवाराला आम्ही तन मन लावून त्या ठिकाणी त्याचे काम करून त्या ठिकाणी त्या उमेदवाराला कसं विजय करता येईल हे आमचा प्रयत्न राहील.
महाविकास आघाडीमध्ये जी आपली युती आहे, आपण कशा पद्धतीने युतीचा धर्म पाळणार?
नाही, महाविकास आघाडीची जी युती आहे त्या युतीमधून जो कोणी उमेदवार, मग ते कुठल्याही आहे, आमच्या 3-4 पक्षामधला कुठलाही उमेदवार होता, त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाची पराकाष्ठा करू आणि त्या उमेदवार आणि आज हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची बाजू अतिशय भक्कम आहे आणि आम्हाला या ठिकाणी आत्मविश्वास आहे की जनता हे महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये आपलं मतदान, आपला आशीर्वाद टाकते.
आपण आपलं जे काही राजकारणातलं जे आयुष्य आहे ते काँग्रेसमध्ये घातलं. आपले मातोश्री सुद्धा या राजकारणामध्ये पदाधिकारी जे काही होत्या, या माध्यमातून आपली जी पिढ्यानपिढ्या जी काँग्रेसमधील जे आपण कामकाज आतापर्यंत केलं, आपल्यासोबत माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे सुद्धा होते. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. काय वाटतं एकंदरीत महाविकास आघाडीला आता फटका बसेल?
आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब हे एक मोठे नेते आहेत. त्यांनी परवाच भाजपमध्ये प्रवेश केला आणि ज्या नेत्याने 40 वर्ष 50 वर्षे या ठिकाणी राजकारण केलं, अनेक कार्यकर्ते त्यांनी त्या ठिकाणी घडवले, निश्चितच त्यांच्या जाण्याने तुम्ही जसं म्हणता फटका निश्चित त्या ठिकाणी, कारण हे दिवस त्या ठिकाणी ते नेतृत्व या ठिकाणी काम केलं, निश्चित त्यांच्या जाण्याने मी जरी आज काही नाही म्हणलं तर त्या ठिकाणी निश्चित परिणाम त्यांच्या जाण्याने होणार.
एकंदरीतच सध्या नागेश पाटील आष्टीकर यांची चर्चा सुरू आहे. तिकडे काँग्रेसचे काही नेते मंडळी सुद्धा फिरतात. एकंदरीतच आताच आपण सांगितलं की राष्ट्रवादीचे नेते जयप्रकाश दांडेगावकर यांच्या सुद्धा नावाची चर्चा आहे. एकंदरीतच आपण महाविकास आघाडी म्हणून जे काम करताय, उमेदवार निवडून येईल असं वाटतं?
महाविकास आघाडीमध्ये जो कोणी, तुम्हाला मी मगाच सांगितलं, काँग्रेसचा असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा असो, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीचा असो का वंचितचा असो, वंचितची माझ्या मते वरिष्ठ लेवलला बोलणं चालू आहे. या सगळ्या आघाडीमधून जो कोणी उमेदवार, मग ते काँग्रेसचा असेल, सेनेचा असेल किंवा राष्ट्रवादीचा, त्या उमेदवारांना 100% या हिंगोली लोकसभा मतदारसंघातून आम्ही निवडून आणू आणि निवडून येण्यासारखी परिस्थिती
मागील कार्यकाळ जर बघितला तर हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत ते विरोधी पक्षामध्ये आहेत. शिंदे गटाचे खासदार आजघडीला आहेत. मागच्या 5 वर्षामध्ये आपण काँग्रेसमध्ये आणि ते शिवसेनेमध्ये आहेत. मागच्या 5 वर्षामध्ये आपण काँग्रेसमध्ये आणि ते शिवसेनेमध्ये, कसं बघता याकडे विकास कामाबद्दल 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय मदत झाली?
नाही, एक तर शिवसेनेमधून ते निवडून आले आणि त्यांनी ज्यावेळेस शिवसेनेमधून शिंदे गट वेगळा झाला त्यावेळेस त्यांनी माझ्या मते किंवा त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. आणि आज मला आपल्याला एवढीच विनंती आहे, मी त्यांनी आणि मी विरोधी, त्यांनी आमच्या विरोधामध्ये आहेत आणि 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस एकत्र होते. आज त्यांचा पक्ष वेगळा, ते सत्तेत आहेत, आम्ही विरोधी पक्षामध्ये आहे. पण आज हे मला तुम्ही, मी तर म्हणणारच की आज विद्यमान खासदारांच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये नाराजी आहे. मला आपल्याला एवढंच म्हणायचं आहे, मला विचारण्यापेक्षा तुम्ही जनमानसाला, जनमतदारांना त्यांच्याविषयी विचारा, ते खरी परिस्थिती तुम्हाला समोर.
यात सर्वात महत्त्वाचं, मागील काही महिन्यापूर्वी जवळपास दीड महिना झाला असेल, त्या दीड महिनाभरापूर्वी एका महायुतीच्या कार्यक्रमात कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी एक वक्तव्य केलं होतं की हदगाव विधानसभा मतदारसंघात महायुतीला महाविकास आघाडीतल्या उमेदवारापेक्षा महायुतीतल्या उमेदवाराला सर्वाधिक मध्ये चांगली मते मिळवून दाखवू. कशा पद्धतीनं काय सांगाल तुम्ही, काय माहिती?
मी सत्य आणि सरळ चालणारा व्यक्ती आहे. मला एवढंच सांगायचं, ज्यांनी कोणी असं वक्तव्य केलं असेल, माझ्या मते शिवसेनेच्या उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं आज ते आमदार झाले. आणि मला एवढं समजते की माणसाने वास्तव बोललं पाहिजे. विनाकारण समजा लोकांना म्हणजे काय म्हणतात त्याला, लोकांना असं दाखवलं नाही पाहिजे की आपल्या बोलण्यातून, आपल्या ह्याच्यातून, कृतीमधून दाखवलं पाहिजे. मला वाटते असा प्रकार कळमनुरीमध्ये जास्त चालतो.
एकंदरीतच हे होते काँग्रेसचे विद्यमान आमदार, हदगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माधवराव पाटील जवळगावकर. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो कोणी उमेदवार असेल महाविकास आघाडीमधला, त्याला बहुमताधिक्याने मोठ्या संख्येने त्याच्या अंगावर विजयाचा गुलाल पडेल, तो विजय होईल अशी भावनिक साथ यावेळी माधवराव पाटील जवळगावकर यांनी प्रवाह न्यूजशी बोलताना व्यक्त केलेली आहे. माझे सहकारी भागवत उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.